ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपण बघताय namaskar maharashtra आणि सगळ्या सविस्तर घडामोडी आपल्याला बघायच्या आहेत. पावसाळी अधिवेशन संपण्यासाठी अवघे तीन दिवस उरलेले आहेत, मात्र अद्यापही विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाची निवडच झालेली नाहीये. त्यामुळे या अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेतेपदाची निवड होणार आहे का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. लोकशाहीचा गळा घोटला जात असल्याचा आरोप करत विरोधकांनी सरन्यायाधीश bhushan gavai यांना पत्र सुद्धा दिलं होतं. त्यामुळे या अधिवेशनामध्ये तरी विरोधी पक्षनेता मिळणार आहे का असा सवाल आहे. निलेश बुधावले आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. निलेश, गेल्या अधिवेशनापासून खरं तर ही चर्चा होतीये की विरोधी पक्ष नेता हवाय, स्मरणपत्र सुद्धा देण्यात आलेली आहेत, मात्र अद्यापही विरोधी पक्ष नेता काही मिळालेला नाहीये.
यामिनी, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ सातत्यानं जाऊन विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांची भेट घेत आहे आणि कुठेतरी विरोधी पक्षनेतेपदे निवड करा अशा पद्धतीची मागणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या संदर्भात ज्यावेळेस आपण rahul narvekar यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस एक बाब समोर आली होती की विरोधी पक्षाकडून एक प्रस्ताव जो येणं अपेक्षित होता तो प्रस्ताव आला नव्हता आणि त्यामुळेच ही निवड रखडली होती अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. मात्र या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये विरोधकांना प्रस्ताव देखील दिलेला आहे, यासोबतच स्मरणपत्र देखील दिलेलं आहे. मात्र अद्याप ही राहुल नार्वेकरांच्या वतीनं विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपदाची घोषणा करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये आता rahul narvekar काय निर्णय घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. विरोधकांना मात्र सातत्यानं सदस्य संख्या पुरेशी नसताना देखील याच्यापूर्वी किती वेळा विरोधी पक्ष नेता झाला होता ही ही जी आकडेवारी आहे ही सातत्यानं सांगायला सुरुवात केलेली आहे आणि कुठेतरी सर्वसामान्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे की जाणीवपूर्वक अशा पद्धतीने विरोधी पक्ष नेते दिलं जात नाहीये. आणि याच अनुषंगानं काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस सरन्यायाधीश विधिमंडळ परिसरामध्ये आले होते त्यावेळेस त्यांना एक निवेदन देखील देण्यात आलं होतं. त्यामुळं ह्या निवेदनानंतर देखील अद्याप साधारणपणे आता दोन दिवस अधिवेशन संपायला राहिलेले आहेत, मात्र तरी देखील विरोधी पक्ष नेतेपदाची जी आहे ती घोषणा झालेली नाहीये. पुढच्या दोन दिवसात काही हालचाली होत आहेत का, अध्यक्ष काही निर्णय घेत आहेत का हे पाहणं आता महत्त्वाचं राहील.
ठीक आहे,
यामिनी.
अगदी धन्यवाद निलेश सविस्तर माहितीसाठी.